दुर्दैव घटना सोलापूरच्या एमआयडीसी भागात घडली आपण रेस्क्यू टीम मध्ये पूर्ण काय काय नेमका आज अतिशय वाईट घटना इथे घडलेली आहे या ठिकाणी मन्सुरी फॅमिली म्हणून आहे उस्मान मन्सुरी त्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी बेडरूमच्या मास्टर बेडरूमच्या बाथरूम मध्ये सगळे जाऊन झोपले होते पण हिरपळून अजून तो गुरमळून ते पाचही लोकांचा मृत्यू झालेला तर पाचही बॉडी आम्ही एका ठिकाणीच काढलेले अतिशय मी सकाळपासून प्रयत्न करत होतो ते त्यांना वाचवायचं पण कुठलाही प्रसंग आम्हाला मिळाला नाही वाचवायसाठी अनेक प्रयत्न केले महानगरपालिकेचे लोक जरा निष्काळजीपणा केले लवकर आले नाही हे सुद्धा आम्हाला जे खेद आहे जर ते लवकर आले असेल तर ह्याचा जीव वाचला असं आम्हाला वाटत आहे पोलीस खात्याने भरपूर मदत केलेली आहे नागरिक सुद्धा मदत केलेली आहे परंतु अतिशय वाईट आहे की त्यांना चौकडं चा, धूर असताना त्यांना भाई येत नव्हता यासाठी तिने आपल्या बाथरूम बेडरूमच्या बाथरूम मध्ये जोन जाऊन सगळे लपले होते पण तिथे सुद्धा हरपळून त्यांचा मृत्यू झालेला आहे पाच लोकांची डेड बॉडी आहेत आम्ही सकाळी पाच वाजता तीन बोड्या काढले होते आता पाच बोड्या काढले टोटल आठ बोड्या या ठिकाणी इंजुर झाल्यात हे मयत झाल्यात आता समोर हे पाच लोक जे होते मनसुरी उस्मान मनसुरी त्यांनी आपल्या लहान बाळाला घेऊन सुद्धा बसले होते त्या ठिकाणी तो बाळ सुद्धा त्यामध्ये मयत झालेला आहे त्यासाठी दुःख फार मोठ्या प्रमाणे घडलेला आहे तो व्यक्ती एवढा चांगला होता सगळ्यांना मदत करणारा व्यक्ती होता त्यांच्या पूर्ण फॅमिलीला डोंगर कोसळला होता अतिशय वाईट सरकारला विनंती करतो की हे जे आग लागली कशाला लागली ला कसं लागली ला ह्याची चौकशी करून योग्य कारवाई व्हावी माझी अशी विनंती आहे महिला दोन महिला आता काढले आता दो, दोन महिला आता काढलेले एक पुरुष दोन पुरुष अजून एक लाहान सकाळी एक तीन पुरुष होते सकाळी केंद्रीय पोलिसांचा देखील सहभाग होता तर महापालिकेचे किंवा अग्निशमक दलाचे कर्मचारी कुठे कमी पडले का त्याच्यामुळे हाय थोडा महापालिकेच्या यंत्रणा कमी पडली लवकर आले नाही अजून त्यांच्याकडे काही साहित्य नव्हते त्यासाठी थोडं कमी कमी आम्हाला जाणून त्या ठिकाणी नाही ते एनडीपीसी लोक आहेत ते एनडीपीसी लोक होते त्यांच्याकडे फक्त फायरच होतं दुसरं काय नव्हतं पण मुंबई पुण्यासारख्या रेक्सी या ठिकाणी असतात तो साहित्य असतात तो साहित्य आपल्या महानगरपालिकेत नाही सेफ्टी जे साहित्य असतात जेवढा आग उजल्यानंतर तो जे ह्युमिडिटी असते फार मोठ्या प्रमाणे आत जाता येत नाही तसं काय तर ते कोट असतात त्यांचा यंत्रणा असते ऑक्सिजन फार मोठ्या प्रमाणात ते फार कमी पडले आहे यासाठी ह्या लोकांचा मृत्यू झाला असं म्हणजे माझा वातावरण ते कमीत कमी हजार टेम्परेचर ते वरते आम्ही जवळ बघितलं जवळजवळ गुजरून नंतर चटके सुद्धा बसले त्यांना बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद